Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. तुम्ही कुण्या लोकांचे आहेत? बुद्धाचे आहेत ना? मग म्हणायला काय झालं? हा, वेड्यासारखं बघायला. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, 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 sādhu. Buddhaṃ namāmi. पहिली गोष्ट ही आहे, तुम्हाला पंचशील येत नाही. कुठं राहता तुम्ही? हा? पाच शील येत नाही तुम्हाला? बुद्धाच्या आधी कोण आहोत? बुद्धाच्या आधी पाच शील येत नाही. 22 प्रतिज्ञा येत नाही. तुम्ही बुद्ध नाही आहे, तुम्ही हिंदू महार आहे. हिंदू महाराला 12 वाटा मोकळे आहेत.
बुद्ध कवा होता? बुद्ध गॅजेट केल्यावर बुद्ध होता. गॅजेट करावं लागतंय, गॅजेट, महाराष्ट्र शासनाचं गॅजेट. गॅजेट केल्यानंतर बुद्ध होता, नाहीतर महाराज राहतात. गॅजेट करायचं कसं करायचं? आपल्या सरकारवर जायचं. आपल्या सरकारवर 3 कालम येतात, नावाचं, वयाचं आणि धर्माचं. धर्माच्या कालामध्ये जायचं, धर्म बदलून घ्यायचा. त्याची फीस आहे 1000 रुपये, फीस भरायची, तेव्हा बुद्ध होता, नाही तर हिंदू महाराज राहतात. हिंदू महाराजा आणि बुद्धाचा काही संबंधच नाही. बुद्ध झाल्यावर बुद्धाचा संबंध आहे. तुम्हाला 5 लाख लोकांना बाबासाहेबांनी दीक्षा दिली, बाबासाहेबांसोबत गेलं. आता तुमच्याकडे काय कोणतं प्रमाणपत्र आहे दाखवा बरं मला बुद्धाचं. काही कागद आहे का बुद्धाचा? कशाचे बुद्ध आले तुम्ही? हा, साध्या जनावराला दाखला आहे, मोटरसायकल सायकल त्याचा लायसन आहे. तुमच्याकडे बुद्धाचं काय लिहिलेलं दाखवा. आता दाढी वाढवाली, दाढी का वाढवली? तुम्हीच नाही, सगळे पोरं दाढीच वाढवाले. दाढी माझ्या माहितीप्रमाणे 2 माणसं वाढवतात. दाढी 2 माणसं वाढवतात. कोण 2 माणसं? एक पागल, ज्याला काही दाढीच करायला समजत नाही, पागल, आणि एक अति हुशार, ज्याचं पण राहते की ते दाढी केल्या करायची असेल तर त्याचं पण झाल्याशी दाढी करत नाही. मधल्या माणसाची दाढी वाढवायचं काय कारण? मधले माणसं का वाढवले दाढी? तुम्हाला मुसलमान वाटते का शिवाजी महाराज वाटते? बाबासाहेब तर नाही, बुद्धही नाही. दाढी का वाढवली सांगा मला. तुमचा एकट्याला प्रश्न नाही, सगळ्याला लोकांना प्रश्न आहे. समाजामध्ये 95% लोक तरुण दाढीच वाढवाले. दाढी वाढवल्यानं काय होते काय नाही माहित नाही तुम्हाला, माहित तुमचं तुम्हाला माहित, पण दाढी वाढवणं बरोबर नाही. आता तरुणाईला नोकऱ्या नाहीत, सगळं खाजगीकरण होऊन चालेल. रेल्वे खाजगीकरण, एसटी खाजगीकरण, लाईट खाजगीकरण, शाळा बंद करून टाकल्या. मग काय रेल्वेला हाताला म्हणजे तरुणाईच्या हाताला काम नाही, मग काय दाढ्या वाढवल्या मायबापाच्या जीवावर. मायबापी म्हणू शकत नाही, बायको म्हणू शकत नाही आणि कोणीच म्हणू शकत नाही. दाढ्या वाढवायला कुणीकडे चालले देशाला, कुणीकडे नेणार आहे दाढ्या वाढवून? देश कुठं आहे? उद्या देश सांभाळायचा आहे तुम्हाला. देश कसं कुठं नेणार देश? कोणत्या मना दाढी वाढवा, काही करा.
तुम्हाला 12 वाटा मोकळे आहेत महाराला, पण बौद्ध झाल्यानंतर केस होत आहे तुमच्यावर. बौद्ध झाल्यानंतर केस होत आहे. हे बौद्ध माणूस आहे, ह्या देवाला चाला, हे दाढी वाढवायला, हे असा करायला म्हणून केस होते. आता महाराज ते मोकळे ना काय तुमचं लग्न झालं ना? कधी झालं? हा?
रविवारी 16 तारीख.
कोण लावलं लग्न? प्रमाणपत्र दिलं का लग्नाचं?
त्यांच्या काल दिलं.
ठीक आहे, तुम्ही लग्न लावून घेतलं. लग्न लावणं म्हणजे, लग्न म्हणजे तुमच्या शरीराची तृप्ती नाही. लग्न म्हणजे शरीराची तृप्ती नाही. लग्न म्हणजे त्या समाजामध्ये एक चांगली संतान, चांगला हुशार मुलगा मुलगी तयार करणे हे होतं. लग्नाचा अर्थ काय? म्हणजे लग्नाचा अर्थ हा आहे की समाजामध्ये सुव्यवस्था, अखंडता आणि बंधुत्व राखण्यासाठी एक चांगली संतान निर्माण करणे. मंगल परिणय कितवा विधी आहे? माहिती नाही. बौद्ध तर आहे. मंगल परिणय कितवा विधी आहे? चौथा विधी आहे. पहिला विधी कोणता आहे? तुमचा दीक्षा समारंभ. दुसरा विधी कोणता आहे? एंगेजमेंट. तिसरा विधी कोणता आहे? मंगल परिणय. चौथा विधी कोणता आहे? नाम म्हणजे नामकरण, सर्पमंगल, गर्भमंगल, नामकरण, केशकतरण, अन्नभक्षण, बबच्या आणि उपसंपदा आणि निर्वाण. याचे 10 विधी आहेत आपल्या. तर आता ते तुमची दुसरी विधी झालेली, दुसरी विधी झालेली आहे आणि चौथ्या विधीला तुम्ही आता सज्ज आहात. तुम्ही गर्भधारणासाठी सज्ज आहात. गर्भधारणासाठी तुम्ही सज्ज आहात. तुम्हाला सरकार आणि सरकार नाही, पण समाज मान्यता मिळाली तुम्ही एक होण्यासाठी. समाज मान्यता मिळाली तुम्ही एक होण्यासाठी, तर तुमच्या हातून एक चांगली संतान घडो अशी अपेक्षा. तुमच्या शरीराची तृप्ती नाही तर तुमची संतान चांगली घडो. पण संतान चांगली घडण्यासाठी काय करावं लागतंय? महामाया पहिली समाजाची जनक आहे. महामायेनं काय केलं? पहिल्या सुरुवातीला सिद्धार्थ गौतम जन्माच्या वेळेला 16 राज्य होती.
लक्षात घ्या, पुन्हा सांगत नाही. 16 राज्य होती, 16 आळीपाळीनं राज्य करत होती आणि खा प्या मजा करा एवढंच काम होतं त्या 16 राजाचं. ज्या वेळेस महामायेच्या हातामध्ये कारभार आला, 16वं राज्य महामायेचं होतं आणि त्यावेळेस 5 प्रकारचे बंधन आणले. आषाढ उत्सवात किती आणले बंधन? 5 प्रकारचे बंधन आणले. कोणते बंधन आणले? कोणी कुणाचा खून करू नये, कोणी दारूचा घोट घेऊ नये, हा? आणि कोणीही बाया नाचू नये, अंग प्रदर्शन होऊ नये बायाचं. आणि कोणताही मनोरंजनला माणूस लावला तर त्याचे पैसे त्याला साधू त्याचे पैसे त्याला मोबदला म्हणून त्याच्या कलेप्रमाणे देण्यात यावे. आणि प्रमुख माणूस आला तर कोणताही आदर सत्कार केल्याशिवाय जाऊ देऊ नये. असे 5 प्रकारचे बंधन लावले. 5 प्रकारचे बंधन लावले तर महामाया दूर झाली.
भैयानंद भंतेशी मी आपण किल्लारीशी विश्व परिषदला गेलो होतो इकडे. एक कार्यक्रम करून गेलो होतो उदगीरचा त्यांच्या बृहद्वचन कार्यक्रम
आता दिवसेंदिवस चालू आहे. असंच आहे.
10 मिनिटं झाले.
तर महामाया ही पहिले समाजाचे जनक आहे आणि महामाया दूर झाली. सीताराम त्यावेळेस कोणाला सांगितले नाही, दूर झाली. आणि त्यावेळेस पाच प्रकारचे बंधने महामायाने जगामध्ये पहिल्यांदा लावले. जगामध्ये पहिल्यांदा लावले. महामाया दूर झाल्यानंतर काय केले? आपलं साफसफाई राहिली. सातव्या दिवशी महामाया आल्या, पास उठली आणि 4 नक्षे मोहरा घेऊन 4 नक्षे सोन्याच्या मोहरा घेऊन बांधली, सर्व जगाला बांधली. मग सगळे सगळे लोक तिला आशीर्वाद दिले महामाया. त्या दिवशी महामायाने अर्ध्या 100 लोकांना एक झाला. लोक समजा आचार्य आणि त्या दिवशीपासून महामाया व्यक्त व्यक्त करू लागली. काय करू लागली? तप करायला लागली. कपिल मुनी, कपिल मुनी किती वाजता उठला? एक महिने महामायानं तप करायला सुरुवात केली. एक महिने का? बाळाचा मेंदू बनते महामाया. प्रत्येक माईच्या रूपामध्ये.
3 महिने बाळाचा मेंदू बनत आहे. 3 महिन्याच्या बाद काय हातापाय करायला सुरुवात होतात, मग काही भीती नाही. 3 महिने जे काही तुमच्या मनावर आहे, ते सगळं काय ते म्हणताय, देव देवी देवी पुसत नाही मुखामध्ये. घरी टाकून निघून जाते, पण बाईला सांभाळावं लागतं. तर बाईला महामायानं सांभाळलं, बाळाला सांभाळलं आणि म्हणून बुद्ध जन्माला आला. बुद्ध काय असाच आला नाही आणि म्हणून बुद्ध जन्माला आला. कमी थोडी जन्माला आला. बुद्ध धर्म. आता 2-3 वर्षापूर्वी टीव्ही आहे बाईचं, त्या टीव्हीमधलं सगळं सांगत होते. त्यांना कोण सांगितलं? त्याच्या माईनं टीव्ही बघितली 3 महिने. त्याच्या माईनं टीव्ही बघितली, सगळं सांगत होती. त्या माईनं मोबाईल बघितलेला आहे. मोबाईलमधलं सगळं सांगत होती. तुम्हाला काय कळत आहे? मोबाईल. अशा तुम्हाला जर चांगलं स्वभाव जर तुम्हाला त्या पुस्तकामध्ये आहे, सभामध्ये आहे, तुम्हाला बुद्ध पाहिजे, पाहिजे असेल तर पाहिजे, बुद्ध पाहिजे असेल तर ध्यान करा, चांगल्यावर कंट्रोल करा. काय सगळं कंट्रोल करा आणि ध्यानावर लक्ष द्या. आणि ध्यान करताना तुमचा जन्म नाही. काय तुम्ही येडं वाकडं वागू नका, येडं वाकडं वागू नका, वाईट बोलू नका, वाईट वागू नका, पाच शिलाचं पालन करून राहा. 3 महिने सांभाळा, 3 महिन्याच्या बाद तुमच्या बाळाचा स्वभाव तुम्हाला कळतो. म्हणताय देव देवी मुखामध्ये पुसत नाही कोणाच्या. बाईचा अपमान. वस्तू तुम्ही काही करा, 3 महिने बाळाला सांभाळा. ठीक आहे. तर बुद्ध विहार जाऊन आलो आम्ही. बुद्ध विहार करा. तुम्हाला काय करायचं आहे ते करू शकता. आणि आम्ही बुद्धगयाचे भरपूर लोक जाते, पण बुद्धगयाला काही जमत नाही, तर लाडोला जाऊ शकता. आता तर बुद्धगयात महाबोधी काम चालू आहे, 200 कोटी रुपये आहे. सगळे बुद्धविहारात 200 कोटी आहे, 200 कोटी आहे महाबोधी विहाराचा. त्या पद्धतीनं तुमचं काम होईल. आणि तुम्ही जे आहे ते दाढी वाढवा, काही करा, काय करा, काम करू नका. दाढी वाढवा. तुम्हाला मायबापाचं ऐकायचं नाही, कोणाचं ऐकायचं नाही, आता उद्या देशाला देशाला कोणत्या देशाला नाही आले. त्यानंतर दाढी वाढवली, बाबासाहेबांनी दाढी वाढवली, बाबासाहेबांना दाढी.
धर्मांतर झाल्यानंतर बाबासाहेब कोण म्हणून कसा बाबासाहेब म्हणतात, चारित्र्याला महत्त्व. आता चारित्र्याला काय दाढी भरपूर हे त्याचे घातले. कोण म्हणून कसा त्याच्या मनात काय?
भवतु
सर्व मंगलानि रक्षन्तु सर्वदेवता सबे बुद्धा धम्मा संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. इच्छितं पठितं तुय्हं खिप्पमेव समिज्झतु. चित्तसंकप्पा चन्दो परोसो यथा. आयु आरोग्य यस्स बलं सोत्थि मेव च खिम्माते समिज्झतु. अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं. साधु, साधु, साधु. नमो आनंद, त्याचा नमो, त्याचा सर्व तिन्ही त्याच्या बुद्धाच्या वंदनापासून हो. ज्या अर्थी बुद्धगयाचा बोधिवृक्ष हमेशासाठी उभा असतो, त्या अर्थी आपलं जीवन हमेशासाठी सुखी राहो. ज्या अर्थी बुद्धगयाच्या बोधिवृक्षाच्या फांद्या दाही दिशाने पसरलेल्या आहेत, तसेच आपले नातेवाईक दाही दिशाने पसरत राहो. ज्या अर्थी बुद्धगयाच्या बोधिवृक्षाखाली बसून बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाच्या इच्छा पूर्ण झाल्या, तशाच आपल्या इच्छा पूर्ण होवो. ते समीट समृद्धी झाले. तसेच आपण गॅजेटियन बुद्ध होऊ, गॅजेट बौद्ध बनून स्वाभिमानानं जगू. आणि या जीवनामध्ये मानव जीवनाला आवश्यक असणारी संपत्ती या जीवनामध्ये सर्वांना प्राप्त हो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, दोन्ही लोकांचं कल्याण हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं कल्याण हो. साधु, साधु, साधु. त्या पाट्या बांगड्या तर आल्या, त्या पाट्या पोथीमध्ये या. पाट्या बांगड्या झाल्या, त्या पाट्या पोथीमध्ये या. बिडी बिडी करा जरा तुमच्या मनाबरोबर. हा? ठीक आहे. बाहेराला काही ताण नाही.
फोटो काढून घेतो आपण. हा, तसं चालू राहू दे.